मित्रांनो, मासे खायला तसे सगळ्यांनाच आवडतात, पण बऱ्याचदा ताजे मासे नक्की मिळतात कुठे हा प्रश्न पडला की आपली शोधाशोध सुरू होते. आणि तुमच्या त्याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे कामोठ्यातील हे ओम फिशरीज, जिथे ताजे मासे बोटीतून थेट पोहोचतात तुमच्या घरी. जसं पापलेट, सुरमई, बांगडा, जिताडा, बोंबील, मांदेली, रावस आणि हलवा असे ताजे मासे इथे रोज फ्रेश मिळतात. बरं, एवढंच नाही तर मासे विकत घेतल्यानंतर इथेच ते तुम्हाला without any extra charges cut करून आणि स्वच्छ धुवून देतात, म्हणजे तुमची एक्स्ट्राची मेहनत कमी होते. प्रॉन्स मध्ये तर इथे रेड प्रॉन्स आणि व्हाईट प्रॉन्स असे दोन प्रकार मिळतात. मित्रांनो, गेल्या 2 वर्षापासून ह्या ताज्या माशांचा बिझनेस गणेश दादा आणि त्याचे वडील मिळून रन करतायत. त्यात पनवेलकरांसाठी तर खास इथे फ्री होम डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे. महत्वाचं म्हणजे इथे 100% स्वच्छता राखून सगळ्या गोष्टी केल्या जातात, म्हणजे आपल्या आरोग्याची इथे पूर्ण काळजी घेतली जाते. मग वाट कसली बघताय? पटकन ऑर्डर करा किंवा व्हिजिट करा. पण जाता जाता मला तेवढं फॉलो करा.